हो, नमस्कार. Rupa Jagtap Recipe तुमचं खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही? मस्त ना? पावसाळा मस्त चालू आहे, धो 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 पाऊस पडतोय. आज आपण ही हिरव्या मुगाची डाळ आहे, हिरव्या मुगाची डाळ. आज आपण या हिरव्या मुगाची आमटी बनवतोय, हिरव्या मुगाच्या डाळीची आमटी बनवतोय, म्हणजे कालवण बनवतोय. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इकडे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इकडे मी कुकर ठेवलाय, पाणी तापत ठेवलंय कुकरमध्ये. त्यामध्ये आपण ही डाळ ऍड करायची आहे. आपण ही त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे ही डाळ बाहेर उतू येत नाही कुकरमधून, म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकले पाहिजे. आणि 2-3 शिट्यामध्ये द्यायचे कुकरला. 2-3 शिट्यानंतर आपली डाळ बघा किती सुंदर शिजलेली आहे बघा. आणि कसं बघा छान छान आपली डाळ शिजलेली आहे. थोडंसं राई टाकणार आहोत. राई जरा तडतडली ना म्हणजे त्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडं जिरे टाकायचं आहे. जिरे चांगले तडतडले आपण त्यामध्ये थोडीशी कांदा टाकायचा, कापलेला कांदा भरपूर टाकायचा कांदा. आपण कांदा छान भाजून घ्यायचा. आता आपला कांदा जरा बऱ्यापैकी भाजलेला आहे. आपण त्यामध्ये आता हा 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. ती पण छान भाजून घ्यायची. आणि आता आपण त्यामध्ये एक कापलेला बारीक कापलेला टमाटर टाकणार आहोत. पण त्या विसरून गेल्या माझ्याकडून. आता हे आपण या मिरच्या आपण तेलात टाकूया, हे चांगलं फ्राय करून घेऊया. हे टमाटे छान एकजीव होईपर्यंत आपण परतायचे बारीक. त्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये मीठ टाकणार आहोत.
अजून आपण कुठेच मीठ नाही टाकलं. आणि छान बारीक बारीक गॅसवरती चांगलं फ्राय करून घ्यायचं टमाटर, एकजीव व्हायला पाहिजे. आता आपण त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहोत, एक छोटे 2 चमचे. हळद पावडर टाकायचे आणि इकडे जिरे पावडर टाकायचे छोटे चमचे. छान भाजून घ्यायचं ते. शेवटी आमचा घरी बनवलेला घाटी मसाला टाकलाय 1 चमचा आणि छान आपण तो हलवून घ्यायचा आहे. सर्व मसाले बघा भाजून झालेत छानपैकी. आणि आता हे आपली डाळ शिजवलेली कुकरमधली त्यामध्ये आपण ॲड करायची आहे. काही मुगाची डाळ, हिरव्या मुगाची डाळ पाट डाळ असल्यामुळे भरपूर अशी पौष्टिक आहे, त्यात भरपूर असं कॅल्शियम आहे. आपल्याला जेवढी हवी डाळ तेवढीच बनवायची, वरून त्यामध्ये पाणी ॲड नाही करायचं. त्याला आपण एक उकळी येऊ द्यायची. थोडंसं आपण एक चमचा गरम मसाला टाकणार आहोत, छोटा चमचा टाकलाय. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. बघा सुंदर अशी आमटी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. छान अशी मुगाची आमटी बघा. Thanks for watching. परत भेटूया एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत बाय. Thanks for watching.